पूर्वी एका फॉर्मला अंगणवाडी सेविका 50 रुपये घेत होत्या, तेव्हा न बघता सर्व महिलांना, लाडक्या बहिणींना लाभ देत होत्या. कष्टकरी, शेतकरी, गोरगरीब, गरजू महिलांचे पैसे खात्यावर जमा होत नाहीत म्हणून त्या जेव्हा अंगणवाडी सेविकाकडे जातात तेव्हा हे मला माहीत नाही, महिला बालकल्याण तालुका अधिकारी किंवा जिल्हा महिला बालकल्याण अधिकारी यांना जाऊन भेटा अशी उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. बऱ्याच महिलांनी आमचे प्रतिनिधी सागर जमणे यांच्याशी संपर्क साधून येणाऱ्या अडचणी सांगितल्या, तेव्हा थेट जमणे यांनी जिल्हा परिवीक्षा अधिकारी चंद्रशेखर तेली यांना संपूर्ण हकीकत सांगितली. त्यावेळेस मुलाखतीतून महिलांना येणाऱ्या अडचणींवर मात कशी करायची हे सांगितले गेले. ज्या महिला सध्या सरकारी नोकरी करत आहेत त्यांनी तात्काळ आजपर्यंत लाडक्या बहिणींचा लाभ घेतला असेल तर शासनाचे पैसे शासनाला परत द्यावेत अशा सूचना दिल्या आहेत. प्रतिनिधी सागर जमणे, कुंभोज.
मी जिल्हा परिवीक्षा अधिकारी CD तेली, महिला व बाल विकास विभाग, Kolhapur. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणीसाठी 18/9/2025ला शासन निर्णय झाला. त्या शासन निर्णयानुसार सर्व महिला लाभार्थींनी eKYC करणं बंधनकारक आहे आणि eKYC करत असताना काही अडचण आल्यास संबंधित तालुक्यातील अंगणवाडी सेविका हिच्याशी पहिला संपर्क करावा, तिचे सहकार्य मिळेल. त्यानंतर बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण हे प्रत्येक तालुक्याच्या पंचायत समितीमध्ये आमचं ऑफिस आहे, तिथं जा, तिथून सुद्धा ते सॉर्ट आउट केलं जाईल. त्यानंतर जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद यांच्या ऑफिसला सुद्धा येता येईल, त्यांच्या कार्यालयातून करता येईल किंवा जिल्हा महिला बाल विकास अधिकारी Kolhapur या कार्यालयामधून सुद्धा eKYCचं जे अडचण एखाद्या महिलेला आली तर त्याचं निराकरण केलं जाईल, अशा सूचना वरूनही आम्हाला आलेल्या आहेत. आणखीन काही महिला असे शासकीय नोकरीत जर अपवादानं लागलेल्या असतील तर त्या महिलांनी ह्या योजनेचा लाभ बंद करून त्याचे जे पैसे आहेत घेतलेले ते भरणं चलनानं भरणं आवश्यक आहे.